नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्री शिवलीलामृत कथासारमधील अध्याय 8व्यातील कथा दुसरी, जिचं नाव आहे शंकराने भद्रायूची सत्वपरीक्षा घेतली. तर चला मग सुरू करू. भद्रायूने शिवभक्तीच्या व्रतात खंड पडू दिला नाही. त्याचा राज्यकारभार उत्तम होता. त्याची प्रजासुद्धा सुखी होती. एके दिवशी पट्टराणी कीर्तिमालिनीसह वनविहारासाठी तो गेला असता तेवढ्यात एक पुरुष एका स्त्रीच्या किंकाळण्याचा आवाज आला. राजाने थांबून पाहिले. त्यातील पुरुष पुढे धावत येत होता, ओरडत होता, राजा धाव, आमच्या पाठीमागे वाघ लागला आहे. माझ्या पत्नीला भरभर धावता येत नाही. वाघाने पहा तिच्यावर झडप घातली, तिचे रक्षण कर. हे पाहून भद्रायू त्वरेने उठला. त्याने भराभरा बाण धनुष्याला लावून वाघावर सोडले. वाघाच्या अंगात कित्येक बाण घुसले, परंतु त्याची पर्वा न करता वाघ त्या ब्राह्मण स्त्रीला तोंडात धरून ओढत गिरिकंदरात निघून गेला. हे पाहून तो ब्राह्मण राजासमोर येऊन शोक करीत म्हणाला, राजा, तुझ्या क्षत्रियपणाचा धिक्कार असो. तुझ्या डोळ्यादेखत आम्ही तुझे प्रजाजन संकटात असताना तू आमचे रक्षण करू शकला नाहीस. तुझी शास्त्रास्त्र विद्या, गुरुने दिलेले खड्ग, 12,000 हत्तीचे बळ व्यर्थ आहे. ज्याप्रमाणे सज्जनाच्या सहवासाशिवाय आश्रम, शिवकीर्तनाविना सभा, ब्राह्मणाचे रक्षण आणि शिवपूजाविना संपत्ती, संतती, पतिव्रताविना नारी, आई वडिलाच्या प्रेमाविना पुत्र, गुरुभक्तीविना शिष्य जसे निरर्थक व्यर्थ आहे, तसा संकटात रक्षण देण्यास असमर्थ असलेला राजा, त्याचे राजपणसुद्धा व्यर्थ आहे. ब्राह्मणाचा शोक पाहून राजा भद्रायू व्यथित झाला. तो म्हणाला, विप्रवर, माझ्या हातून प्रमाद घडला. राजा असून मी तुम्हाला संरक्षण दिले नाही. तुमच्यावर अन्याय झाला. परंतु या अपराधाचे परिमार्जन करण्यास मी तयार आहे. तुम्ही मागाल ते मी तुम्हाला देईन. माझे राज्य, हवे तर तुमचे दुसरे लग्नही करून देईन. परंतु ब्राह्मण आपला हट्टच सोडेना. माझी पत्नी मला आणून दे म्हणूनच बसला. यावर भद्रायू म्हणाला, आजपर्यंत मेलेला कोणी जिवंत करू शकला नाही. हे अशक्य असल्यामुळे तुला मी माझी पत्नी कीर्तिमालिनी देतो. ब्राह्मण कीर्तिमालिनीचा स्वीकार करण्यास तयार झाला. हे पाहून राजा उदास झाला. पण एकदा दिलेले वचन मोडता येत नाही. राजाने कीर्तिमालिनीचे ब्राह्मणाला दान दिले. तिला घेऊन ब्राह्मण जाऊ लागला. कीर्तिमालिनीच्या विरहाने भद्रायू दुःखी आणि निराश झाला. त्याने चितेत उडी घेऊन आत्मदहन करण्याचे ठरविले. त्याने वनात तेथेच लाकडे गोळा करून चिता पेटविली. स्नान करून रुद्राक्ष बांधून सर्वांगाला भस्मलेपन केले. गुरुचरणाचे शंकराचे स्मरण केले. चितेला 3 प्रदक्षिणा घातल्या. डोळे मिटून शिवस्तुती करू लागला. जय जय शिवशंकरा, उमारंगा, मदनानंतका, विश्वव्यापका, चंद्रशेखरा, आता मला शीघ्र तुझ्याजवळ घे. असे म्हणून चितेमध्ये उडी घालणार तोच भगवान शंकर पार्वतीसह प्रकट झाले. भद्रायूला हृदयाशी धरून शंकर म्हणाले, बाळा, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तू पाहिजे तो वर माग. भद्रायूने हात जोडून सद्गदित होऊन शिवस्तुती केली आणि म्हणाला, देवा, कृपा करून ब्राह्मणाची पत्नी जिवंत करून द्या. शंकर म्हणाले, भद्रायू, ब्राह्मणाचे वाघाचे रूप मीच घेतले होते व ब्राह्मण स्त्री पार्वती झाली. आम्ही तुझ्या भक्तीची कसोटी पाहण्यासाठी हे नाटक केले होते. आता मी कीर्तिमालिनीला तुझ्या स्वाधीन करतो, तिचा स्वीकार कर. असे म्हणत कीर्तिमालिनी प्रकट झाली. भद्रायूला तिला पाहताच आनंद झाला. पुन्हा दुसरा वर मागण्याचे सांगताच भद्रायू म्हणाला, माझे माता पिता राजा पद्माकर, त्याची पत्नी यांना तुझ्या चरणाशी आश्रय द्यावा.
कीर्तिमालिनीला वर माग म्हणताच तिने माझा पिता चित्रांगद राजा, माता सीमंतिनी राणी यांना शिवपदी स्थान मिळावे हेच मागणे मागितले. दोघांनी शिवपार्वतीच्या चरणांवर मस्तक ठेवले. त्यांच्या वरदानासाठी तथास्तु म्हणून शिवपार्वती अंतर्धान पावले. त्या दोघांवर देवांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली. पुष्कळ वर्षे राज्य केल्यानंतर राजा भद्रायू, राणी कीर्तिमालिनी शिवपदी गेले. योग्य वेळ येताच वैश्यराजा पद्माकर त्याच्या स्त्रीपुत्रासह शिवपदी गेला. आणि या ठिकाणी अध्याय आठव्यातली कथा दुसरी संपन्न होते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय नववा बघणार आहोत. धन्यवाद.